87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब सूचनेनुसार अंबड उपविभागातील चारही पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता कमिटी मीटिंगचे सदस्य तसेच सर्व गणपती मंडळांचे प्रतिनिधी यांची आज या ठिकाणी शांतता कमिटी बैठक आणि गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीचा उद्देश हा एकंदरीत सर्व मंडळाच्या सभासदांच्या अडीअडचणी जाणून घेणं आणि त्या अनुषंगानं प्रशासनाचे विविध घटक, म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, मनपा असेल, PWD असेल, MSCB असेल किंवा आणखीन इतर कुठलेही विभाग असेल, त्या सर्वांच्या संबंधित समस्यांचं निराकरण करणं किंवा त्या जाणून घेणं आणि त्या अनुषंगानं जी पोलीस प्रशासनाची तयारी आहे ती दर्शवणं किंवा ती त्यांना सांगणं हा होता. यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण नशामुक्ती ही थीम घेऊन पुढे जात आहोत. त्यामुळे त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनातर्फे देखील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आपणही अशा पद्धतीने जनजागृती करणारा गणेशोत्सव यावेळी साजरा करूया, या देखील सूचना या निमित्तानं करण्यात आलेल्या आहेत. सोबतच आम्ही सर्वांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक तसेच कुठल्याही प्रकारे हुल्लडबाजी किंवा इतर कुठलाही गैरप्रकार कुणाचा होणार नाही अशा पद्धतीचा गणेशोत्सव देण्यासाठी कटिबद्ध आहोत. पण त्यामध्ये आम्हाला देखील सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी देखील त्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा होती. धन्यवाद.
उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा अशा शुभेच्छा देते आणि पोलीस प्रशासन आणि आपण सर्व मिळून एकत्र काम करू अशी एक विनंती करते, कारण या वर्षाचा गणपती उत्सव जोरात आहे सर आणि जोरात असल्या.
प्रशासनाच्या वतीने खूप खूप आभार. आपले सगळे लोकप्रतिनिधी, लोकसेवक या ठिकाणी हजर आहेत. त्यांनी आपल्या मौल्यवान सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. त्यांच्याही सूचनांचा निश्चितच आम्ही नोंद घेतलेली आहे. त्यांचेही इंदिरानगर पोलीस स्टेशन तसेच अंबड विभागामार्फत खूप खूप आभार. शांतता कमिटीचे काही सदस्य इथे आलेले आहेत. आमच्याकडे वडाळा भाग जो आहे, आसिफभाई आलेले आहेत, आणखीन दोघं तिघं आलेले आहेत. तर ईद मिलादच्या अनुषंगाने आपलं येणं हे महत्त्वाचं होतं आणि आपलेही पोलीस इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप आभार.